नातं असेल सर्व.
बघा, बाळासाहेबांचा जो हिंदुत्व होतं तोच विचार बी जे पीकडे आहे आणि विषय आणि उलट हिंदुत्वाची व्याख्या बी जे पीमध्ये डबल व्याप्ती आहे, म्हणजे मोठी मोठा विशाल दृष्टिकोन आहे. अशा ठिकाणी काम करायला मला तर निश्चित आनंद वाटतो. मी लहानपणसुद्धा माझा राष्ट्रीय स्वयंसेवक संघातच झालं गेलेलं आहे. तिथून मग मी पहिली सुरुवात माझी आर एस एसच्या शाखेत सुरुवात झाली पोळतरला, नंतर शिवसेनेत गेलो, तिथून आता बी जे पीमध्ये आलो. त्यामुळे काम करताना तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मला मी पक्षाचं काम करत राहणार आहे. त्यामुळे युती हा माझा विषय नाही, युती हा विषय पक्ष वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. तर वरिष्ठ पातळीवर काय निर्णय घेतील तो त्यांचा अधिकार राहील. माझ्यासमोर मी भारतीय जनता पक्षात आलो आहे, भारतीय जनता पक्षाचे जे काय आदेश असतील त्याचं पालन करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सत्तेचा उपयोग या जनतेला जास्तीत जास्त कसा मिळवून देता येईल. आणि इथं या मतदारसंघामध्ये हा पक्ष पंचवीस वर्षामध्ये वीस वर्ष सेना आणि बी जे पी एकत्र असताना मी आमदार होतो, त्यामुळे बी जे पीची सेवा करण्याची मला संधी मिळते, मी मला मी धन्य समजतो.
भाजपा प्रवेशाने केले, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अच्छा, रामदास कदमला मंत्री केलं तीनदा, विरोधी पक्षनेता केला, त्याच्या मुला त्याला दोनदा विधान परिषद दिली, त्याच्या मुलाला आमदारकी दिली, सूर्यकांत दळवीला काय दिलं? पण तरीसुद्धा निष्ठावंत म्हणून मी पक्षाबरोबर होतो, ना इलाज हा निर्णय घेणं भाग पडलं. मी गेलो नाही, त्यांनी जाण्यास भाग पडलं, अशी माझी प्रतिक्रिया आहे.
कोणी भाग पाडलं साहेब? तुमचा रोष कोणावर आहे?
पक पक्षाने पक्
पण नेमकं कोणावर, म्हणजे अं, पक्षप्रमुख नेतृत्वावर की कोण जे नेते होते त्यांच्यावर?
नेतृत्वावर?
पक्ष म्हटल्यानंतर सगळेच आले ना. आत्तापर्यंत मी मगाशी उदाहरणं दिली, कुठेही विश्वासात घेऊन जर का काम केलं जात नसेल तर मग तुम्ही माझ्या जागेवर तुम्ही सुद्धा असला तर तुम्हाला सुद्धा हा विचार करावा लागतो. शेव पण
नाही नाही तुम्ही एकूण पक्ष विचारलं, चांगले पक्ष आता होते.
इन्कमिंग फार मोठ्या प्रमाणात आहे. देवेंद्रजी जेव्हा येतील तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये इथं तुम्हाला प्रवेश झालेले पाहायला मिळतील.
हाँ हाँ, तो दोनों तो
आणि बं बंटीजी इन्कमिंग फार मोठ्या प्रमाणात आहे.
मी माझ्या.
देवेंद्रजी जी जेव्हा दे दापोलीला येतील त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये इथं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश क करणारी अनेक कार्यकर्ते आहेत, ते तुम्हाला दिसतील. आणि आत्तासुद्धा ह्या आठवड्यामध्ये आता दोन दिवसानंतर मुंबईमध्ये डोंबिवलीला मुंबईवासी जे आपल्या आहे त्यांचेसुद्धा प्रवेश उद्या अकरा तारखेला सुमारे शंभर ते दीडशे कार्यकर्त्यांचा प्रवेश मुंबईमध्ये होणार आहे. आणि तो कोकणची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा एक कार्यक्रम उद्याच्याच रविवारी एक होईल. म्हणजे हे चालू राहणार राहील. आता सुरुवात आहे.
आपण आपण केलीत आता.
आर्थिक परिस्थिती आणखी इथली या मतदारसंघाची किनारपट्टीची उंचावेल अशा प्रकारचे काही स्वप्न आहेत. खाडीपूल दाभोळसारखा आहे, तो सुद्धा उद्या लवकर मार्गी लागेल. परवाच बांधकाम मंत्री आमचे रवींद्रजी चव्हाण यांच्याकडे मिटिंग झाली. स्वतः अध्यक्ष केदारजी साठे होते, त्यामुळे मी पण त्या मिटिंगला योगायोगानं होतो. मला वाटतं दोन तारखेला ती मिटिंग झाली. या पुलाच्या संदर्भात मिटिंग झाली. अशा प्रकारचे अनेक विषय आहेत. आणि त्या पलीकडे तुम्हाला मी सांगतो, मला मी जेव्हा प्रवेश केल्यानंतर मला स्वतः प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं, तुमच्या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामांच्या बाबतीत तुमच्यासमोर काही कामं जर असतील तर ताबडतोब त्या कामांचं पत्र तुम्ही आम्हाला तुम्ही द्या, आम्ही त्या कामांना मंजुरी देऊ, त्यांना निधी देऊ, म्हणजे कामाला कुठेतरी गतीच येईल. आणि त्याकरता मी तुमच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो, आमदार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून पंचवीस वर्ष विकास करत करत असताना फक्त पाचच वर्ष सत्ता मिळाली, वीस वर्ष विरोधी पक्षात होतो. आत्ता मी भारतीय जनता पक्षात आलो आहे. भारतीय जनता पक्षाची दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता आहे. विकास जास्त होईल, निधी दुप्पटीने मिळेल. प्रत्येक ज्या ज्या गावांना आपली कामांची निवेदनं द्यावीशी वाटतात त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये निवेदनं आणून द्यावीत. त्या निवेदनांचा पाठपुरावा करून या तालुक्याचा आणखी विकास करण्याचा प्रयत्न आम्ही जोमानं करू. सत्तेचा उपयोग करून जास्तीत जास्त तालुक्याचा विकास करणं आणि विकास करत असताना ज्या पक्षाच्या माध्यमातून विकास कर करत करू त्या पक्षाला प मोठं करणं.
पण आत्ता महायुतीचे आमदार आहेत, ते जो काही विकास करतात तो तुम्हाला मान्य आहे की नाही? म्हणजे काय तुमचं म्हणणं काय?
आज कधीच कुणी काय करत असेल तर त्याचा मला वाईट वाटत नाही, त्याचा मला राग नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावं आणि मी माझ्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी काम करेन. पण ज्या ज्याने काम केलं त्याचं त्याला श्रेय मिळावं. आता भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांमार्फत जी येणारी कामं इथे आहेत ती कामं भारतीय जनता पक्षाला तर त्याचं श्रेय मिळालंच पाहिजे. हा एवढी सा माफक अपेक्षा ठेवणं मला वाटतं गैर आहे असं मला वाटत नाही. ते मला लागेल ते सुद्धा मी तुमच्याकडून घेईन आणि आपण निश्चित त्या अशा काय अडचणी जेव्हा येतील त्यावेळेला त्या त्यावेळेला आपण योग्य तो निर्णय आपण घेऊ.
अं, साहेब, रामदासभाई म्हणतात की पंचवीस वर्षात अं, सूर्यकांत दळवीला जे जमलं नाही ते माझ्या योगेशनी पाच वर्षात करून दाखवलं, तेवढा विकास केला असं ते म्हणतात. तुमच्या कारकिर्दीमध्ये विकास झाला नाही का?
आता मा मी केला हे ते रामदास कदम इथं वीस वर्ष माझ्याबद्दल येऊन भाषण करून सांगत होते, हाच त्याचा पुरावा आहे. रामदास कदम पहिली वीस वर्ष माझ्याबरोबर काम करताना ते खेडमध्ये होते, दा मी दापोलीमध्ये होतो. त्यावेळेला माझ्या व्यासपीठावर अनेक वेळा यायचे आणि तेव्हा माझ्याबद्दल ते काय चांगलंच बोलत होते. मग आता आता कसं काय चमत्कार घडला अचानक? मग त्यावेळेला जो विकास झाला तो कुणी केला?
थोडाफार तरी स्थानिक आमदाराचं श्रेय असतंच की.
अ, केदारजींना मला एक विचारायचं, आणखी आपल्या पक्षामध्ये अजून काही इन्कमिंग येणार?
जरी उद्या युतीत आले तर का माझ्यामुळे का मी पक्ष एवढा मोठा नाही, मी पक्षाला सांगू सांगू शकणार नाही की बाबा त्यांना युती करू नका म्हणून. पक्षाला जे योग्य वाटेल त्यांना ती युती करतील. आणि मग त्या ठिकाणी रामदास कदम हा दुय्यम भाग आहे, सूर्यकांत दळवी हा सुद्धा दुय्यम भाग आहे. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला वैयक्तिक मत आहे. मी माझ्या पद्धतीनं कसं काम करावं ते माझं मी ठरवेन, पण पक्षाचा पक्षाला श साजेचं आणि पक्षाला शोभेचं आणि पक्षाला कुठेही अडथळा निर्माण होणार नाही याची मी प्रिकॉशन घेईन.
म्हणजे तुम्ही क- कार्य.
हा युती मगाशी मी उल्लेख केला मी, हा त्या रामदास कदमचा आणि माझा हा विषयच होत नाही. तो युती हा विषय आहे तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. मी माझ्या भा भारतीय जनता पक्षामध्ये मी मला विचार पडले, मी भारतीय पक्ष जनता पक्षामध्ये आलो आहे. भारतीय जनता पक्षाचे जे काही आदेश असतील त्या ते माझ्यासाठी कठी बंधन आहेत आणि पा ते पालन करणं ते मी करणार आहे. त्यांच्याशी माझा काही संबंध येणार येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. केलेले नाही, पण काम केल्यानंतर पक्ष देईल.
आणि केदारजींना हा प्रश्न आहे, हा तुझा प्रश्न केदारजींना आहे. आपण अ, पक्षाकडून यांच्यावर कोणती जबाबदारी अ, टाकणार, कोणतं पद त्यांना दिलं जाणार?
दळवी साहेबांचा पक्षप्रवेश हा मुळात माननीय देवेंद्रजी आणि माननीय बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा करून झाला आहे. दळवी साहेबांचं पद.